विकास भाऊ, आज डीसीपी झोनला हॉकर्सवरून येणं केलं आहे, काय बोलणं झालं आहे डीसीपी साहेबांसोबत, काय सांगा?
असं आहे, बर्डीचे हे 78 हॉकर्स आहे, ज्यांचा जो महानगरपालिकेचे लायसन्स आहे ना, मागच्या अनेक वर्षांपासून ते तिथे व्यवसाय करतात. पहिले 344 लोक बसायचे. महानगरपालिकेने ज्यांच्या जो लायसन नाही आहे त्या लोकांना बंदी केली, त्यांनी बंद केलं. परंतु आता जे 78 लायसनधारी आहे, त्यांचा रोजगार आहे, त्यांचा उदरनिर्वाहाचं साधन आहे, त्यांचा परिवार जर या व्यवसायावर इतक्या वर्षापासून चालत आहे तर त्यांचा उदरनिर्वाह हिसकण्याचा कोणालाही अधिकार नाही. ते पोलीस प्रशासन असो, महानगरपालिका असो की अन्य कोणी असो. आणि या लोकशाहीमध्ये सामान्य नागरिकाला न्याय मिळाला पाहिजे. हे आपला न्याय मागण्यासाठी 3 महिन्यापासून घुमून झाले आणि महानगरपालिकेचे अतिक्रमणवाले यांचं दुकान लागलं की यांचा माल उचलून नेतात आणि माल उचलून नेल्यावर यांच्याकडनं लाच घेतात. 10,000 5,000 घेतले की यांचा माल हातात, म्हणजे आणलेलं सामान विकल्याही जात नाही आणि खिशात असलेले पैसेही महानगरपालिकेच्या त्या अतिक्रमण विभागाच्या लोकांना द्यावं लागते. आणि याच्या विरोधात या लोकांमध्ये रोष होता. यांचं शिष्टमंडळ काल माझ्याकडे आलं आणि ते 2 तास माझ्याकडून झालंच नव्हतं, म्हणून मी त्यांना सांगितलं होतं की उद्या आपण पोलीस प्रशासनाशी भेट घेऊ की पोलीस प्रशासन का बरं या दुकानदारांना बसू देत नाही, कारण की यांचा जो लायसन्स आहे, लायसन्स असणाऱ्या व्यक्तीला नसेल बसू देत तर मग कोणी बसायचं. आणि हॉकर्स नागपुरातच नाही तर मुंबई, दिल्ली या भारतातल्या प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक महानगरपालिकेने हॉकर्सला लायसन्स दिलेले आहे. परंतु हा यांच्यावर होणारा अन्याय आहे. यांचे ठेले जप्त केले जातात, ठेले जप्त करून जेसीबीच्या पंजानी तोडून टाकले जातात, ताकी यांनी बिझनेसच नाही करावा, यांनी जायचं. मग सरकारने यांना नोकऱ्या द्यायला पाहिजे कुठेतरी. जर तुम्ही यांना उपासमारीची वेळ आणणार आणि या नागपुरातलं वातावरण खराब होईल, त्याचं जबाबदार कोण राहणार आहे? म्हणून आम्ही इथे आज उपायुक्तांशी भेटलो. उद्या परवा आम्ही राज्याचे पालकमंत्री आहे नागपूरचे, त्यांच्याशी भेटू, वेळ आल्या तर मुख्यमंत्र्यांशी भेटू आणि या सामान्य नागरिकांच्या हिताचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू.